भारतीय संविधानिक विचारांचा वारसा जपणारे माणुसकीतला माणूस प्राध्यापक डॉक्टर गौतम सावंता प्रज्ञासूर्य सर यांना संघर्षनायक मीडिया दोन हजार चोवीसचा राज्यस्तरीय आत्मसन्मान गौरव पुरस्कार जाहीर. ऐतिहासिक कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळगावचे उच्च विद्याविभूषित सुपुत्र, सध्या क्रांतिकारी सांगली जिल्ह्याचे भूषण, विनोबा भावे कॉलनी बेथलेहेमनगरचे रहिवाशी, भारतीय संविधानिक विचारांचे पुरस्कर्ते, ज्युवेनियल जस्टिस बोर्ड माजी अध्यक्ष, बालकल्याण समिती सांगली जिल्हा, माजी समन्वयक, समाजकार्य पदवीधर शिक्षण विभाग, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे शाखा Sangli, executive member N S law college Sangli, माजी सदस्य शाळा व्यवस्थापन समिती सांगली जिल्हा, विशेष सामाजिक कार्यकर्ता, समाज आधारित अपंग पुनर्वसन केंद्र सांगली जिल्हा, जिल्हा अध्यक्ष अन्याय निवारण संस्था सांगली जिल्हा अध्यक्ष, मिरज वार्ता संपादकीय मंडळ, माननीय राज्य अध्यक्ष व संपादक सह्याद्री फिल्म अँड Hirkani News पत्रकारिता, माननीय जिल्हा सल्लागार समाजकार्य पदवीधर कल्याण मंडळ सांगली, माजी सचिव साईकृपा कर्णदान अपंग सेवा संस्था मिरज, मार्गदर्शक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समिती मिरज शहर, कार्याध्यक्ष जीवनधारा लोककल्याणकारी सामाजिक संस्था खरसुंडी, संपादक तिरंगा न्यूज महाराष्ट्र अशा विविध सामाजिक, शैक्षणिक, शासकीय संस्थेमार्फत प्राध्यापक डॉक्टर गौतम सावंता प्रज्ञासूर्य सर यांनी राबवलेल्या गरजेवर आधारित कृतिशील सामाजिक, शैक्षणिक, कौटुंबिक, बौद्धिक, व्यावसायिक अशा विविध कृतिशील भरीव कार्याची दखल संघर्षनायक मीडियामार्फत घेण्यात येऊन विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून दोन हजार चोवीसचा राज्यस्तरीय आत्मसन्मान गौरव पुरस्कार भारतीय समाजबंधू प्राध्यापक डॉक्टर गौतम सावंता प्रज्ञासूर्य सर यांना जाहीर करण्यात आला आहे. सदरचा पुरस्कार प्रदान सोहळा संघर्ष नायक मीडिया, पॅन्थर आर्मी, स्वराज्य क्रांती सेना व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक तेरा चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता शाहू स्मारक भवन कोल्हापूर येथे दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. भारतीय संविधानिक बंधू प्राध्यापक गौतम सावंत प्रज्ञा सूर्य सर यांना जाहीर झालेल्या सामाजिक कार्यातील आत्मसन्मान गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस या सन्मानाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व स्वागत होत आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.